समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
शेतकरी कामगार पक्षाचे वाहतूक संघटनेचे झुंजार नेते प्रभुदास भोईर यांनी रविवार दिनांक 27 एप्रिल रोजी कळंबोळी खिडूकपाड्यात ग्रामदैवत देवतांचे दर्शन घेऊन मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ मैदानावर माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आस्वाद पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम मार्केट यार्ड येथे संपन्न झाला. यावेळी प्रभुदास भोईर यांचे वाहतूक संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह पक्षप्रवेश करण्यात आला. या पक्षप्रवेश कार्यक्रमासाठी प्रभुदास भोईर यांच्यासोबत हजारो समर्थक उपस्थित होते.
माझी जेवढी संघटना महाराष्ट्राच्या म्हणजे मी कोण्या कोण्यामध्ये बनवली होती आणि आज त्यांना मी हेही बोललो होतो का आज तुम्ही माझ्याकडे येता तर एकदम जोमाने या, कारण का मला आज माझा BJPमध्ये पहिला प्रवेश आहे. नंतर मी तुम्ही आज माझ्याकडे उभे राहा, मी हमेशा तुमच्याकडे जसं उभं राहा तसं उभं राहणार. आणि आज माझ्या 1,500पर्यंत माझे लोक आहेत. तर आज मला आमदार भेटले, तर आता तर मला असं वाटतं की माझी समस्या सर्व आली असं मला वाटतं. कारण प्रशांत दादा आमदार असे आहेत की आज आपण बघता 4 टर्म आमदार झालेले आणि त्यांना फक्त समस्या सांगायची आणि ते माझा प्रश्न सॉल्व्ह होणार.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत नेतृत्वाची संधी देत काम करते आहे. आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो, छोटे ब्लॉक म्हणतो, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल, मंडल स्तरावरती मंडलाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडल अध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक, की ज्याच्यामध्ये कर्जत, पनवेल आणि उरण असे 3 विधानसभेचे मतदारसंघ येतात. याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा 17 नव्या मंडलाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि त्याचबरोबरीनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी, मग कृष्णा पारिंगे जे असतील, प्रभुदास भोईर असतील, त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी विजय भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी, या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करतायत. आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता. आमचे नेते, राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे. ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते. दुर्दैवानं त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही, पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत केलेलं आहे.
एक मंडळ म्हणजे कितीतरी मोठा असायचा. आता आपली पनवेल उरणची लोकसंख्या आणि मतदारसंख्या इथं इतकी वाढली की त्याच्यामुळं आपल्याला पनवेल, उरण आणि खालापूरमधले 17 मंडळ प्रमुख बनवावे लागलेत. एक दिसतंय आपल्याला की इथं आलेला माणूस जो आहे ना, तो प्रत्येक जण जो असतो तो मोदी साहेबांच्या, फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करण्याकरता इथे येतो आणि आपल्या विभागाचं, आपल्या गावाचं काम व्हावं ही त्यांची अपेक्षा असते. स्वतःचा मान सन्मान वाढवण्याकरता येतो असं नाही. आता आमचा जीवन गावंड मगाशी मला उभा तिकडे दिसला, म्हटलं आता हा शेकात असताना किती भाव होता त्याचा, हे तसं बघायला गेलो उरण तालुक्यामध्ये चांगल्या प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करणार असा. आणि म्हटलं बराच वेळ उभा आहे, त्याला असं नाही वाटलं की मी उभा आहे तर मी कमी आहे म्हणून. माझ्या लक्षात आलं की तिला बोलून तिकडे घ्यायला लावलं. आता मंडळ अध्यक्ष आम्ही त्या धुमाळला बनवलंय, तो पण जाऊन बसला. म्हणजे त्या काय इथं खुर्ची टेप अगदी स्टेजवरच पाहिजे अशातला भाग नाही. भारतीय जनता पक्षामध्ये आपल्याला पद हे कामाकरता आहे अशा प्रकारची जाणीव असते. आणि हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असून तरी पण नव्यानं हजारो कार्यकर्ते तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश करता. मी तुमचं सगळ्यांचं प्रवेश करणार सगळ्यांचं मनापासून मनापासून हार्दिक स्वागत करता.